राजू पडोळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक वाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य स्मारकाचा लोकार्पण सोहळा व मंदिर जीर्णोद्धार प्राण प्रतिष्ठा सोहळा डॉक्टर अण्णाभाऊ साठेनगर करंजगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना येथे एकतीस ऑगस्ट रोजी होणार आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे तसेच निर्मलाताई दानवे आमदार अमित गोरखे संतोष दानवे उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाचे आयोजन अन्नभाऊ साठे स्मारक समितीचे अध्यक्ष व उपसरपंच कैलास पाजगे यांनी केले आहे सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहजी जय भीम जय शिवराय येत्या एकतीस ऑगस्टला मोजे करसगाव तालुका भोकरदान जिल्हा जालना या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्ताने मुजे करसगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे सा स्मारक समितीच्या वतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आपण पाच एकरामध्ये करसगाव या नगरीमध्ये बसवत आहोत त्यानंतर गळटोची आई जी की मातंग समाजाचं एक दैवत आहे त्या दैवताचं एक मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्या त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण येत्या एकतीस तारखेला खरसगावमध्ये त्यांचा लोकार्पण सोहळा करत आहोत त्यानिमित्तानं त्या, त्या, त्या कार्यक्रमासाठी हो। त्या त्या या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब तसेच त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय भोखर्दन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब तसेच त्या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार म्हणून या महाराष्ट्र विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार यांचा विशेष सत्कार माननीय अमितजी साहेब यांचा विशेष सत्कार त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय विष्णू कसबे आदरणीय सचिन भाऊजी साठे आदरणीय अशोकदादा साबळे आदरणीय प्रदीप भाऊ सरुदे भाऊ दिनकर सुधाकर भाई निकालजे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचं विशेष आकर्षक म्हणून या महाराष्ट्राची गान कुकिळा कोमलताई पाटोळे यांचा समाज प्रबोधन कार्यक्रम आपण एकतीस तारखेला आयोजित केलेला आहे तरी माझं सर्व महाराष्ट्रातील मात्र समाज व सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाचे सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा धन्यवाद त्या स्मारकासाठी किती खर्च अपेक्षित आणि तो किती जो खर्चा आपण त्या ठिकाणी उभारत आहे त्यासाठी जो खर्च लागला तो मी स्वतः वैयक्तिक केलेला आहे एक समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो आप मी त्या गावचा एक सरपंच असल्यामुळं समाज बांधवांना एक आदर्श व स, स आदर्श निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी अण्णाभाऊंच्या विचाराचं अण्णाभाऊंच्या कार्याचं त्या ठिकाणी समाजानं तिची दखल घ्यावी या दृष्टिकोनातून आपण ते स्मारक त्या ठिकाणी बांधतो धन्यवाद